नमस्कार मित्रांनो, Sharyet premi shuklesh या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत शिवजन्मोत्सव मैदानातील उमरी या गावात. तर या ठिकाणी आपण हौशाच्या मालकाशी आणि त्यांच्या सवंगड्याशी आपण काही प्रश्न विचारणार आहोत. नमस्कार, कसं झालं आजचं मैदान?
नमस्कार. मैदान चांगलं झालं.
बरं, कसं वाटलं बरं आज नेमकं?
चांगलं वाटलं, बैल लय दिवसात राहिला आज.
बरं बरं, तरी आनंद काय सांगताल आजचं तुम्ही?
आनंद काय शब्द सांगता येत नाही, चांगला आनंद झाला.
असं आहे का? बरं, कोण होतं पायरा आज?
पायरा लक्ष 12-12 होता रुद्रपूरचा.
लक्ष बारा बारा. कसं झालं होतं नियोजन आजचं?
नियोजन काय लय दिवसापूर्वी नव्हतं झालं, काल रात्री नियोजन झालं होतं.
बरं,
फोन आलता विकास ड्रायव्हरचा बाळासाहेबला.
म्हणजे लय लय दिवसातून बैल उजेडात आला समजा.
हा, लय दिवसात बैल उजेडता आला. त्या बैलाचा बी संघर्ष होता लय, त्या बैलाचा बी लय संघर्ष होता.
बरं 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 बरं,
बैल बऱ्याच दिवसात राहिला.
का किती नंबर झाला आज?
बैल झाला 7 नंबर.
बरं,
जरा गाडी सुट्टीला थोडी फॉल झाली.
किती सीमित होता आज?
सीमित मला वाटतं पहिल्या सीमित होता.
पहिल्याच
पहिल्या सीमित. आणि तास
तास सीमेला 4 होतं.
4 आणि फायनलला तास?
फायनलला 8 नंबर तास होता.
बरं, कशी एकदम गाडी सुट्टी पळाली समजा?
गाडी सुट्टी पळायला चांगली पळाली.
बरं, कोण होतं गाडीवर आज ड्रायव्हर?
गट सीमेला चांगली पळाली. गाडीवर विकास ड्रायव्हर रुद्रापूरचा होता.
विकास ड्रायव्हर. बरं, द्या त्यांच्याकडं. कशी वाटली आज बैलाची स्पीड?
बैल स्पीड पहिले ते गाडी पळालेली एकदा, त्याच्यामुळे काय अडचण नाही वाटली, गाडी चांगली पळते.
याच्या आधी गाडी पळाली ती एक नंबर केलता गाडीनं.
बरं बरं, कोणत्या मैदानात केलं एक नंबर आज?
टाकळीला,
टाकायला.
टाकळीला, म्हणजे गेल्या वर्षी.
केस टाकळीला.
हो, गेल्या वर्षी म्हणा.
हा, अजून हा आज
बरं बरं बरं, याच्यानंतर आता नियोजन बैलाचं?
बैलाचं नियोजन काय आता मैदान पडेल तसं.
पुढचं मैदान बघू. हा,
बरं बरं, तुम्हाला आता या शर्यत क्षेत्र कसं वाटतं?
क्षेत्र चांगलं बी तेवढंच आहे आणि वाईट बी तेवढंच आहे.
बरं, वाईट म्हणलं तर कसं सांगाल तुम्ही?
वाईट म्हणलं तर आता सध्या चालू गाडीला एवढा मोठा एक नंबरचा बैल आहे, पण पायऱ्याला इतकी अडचणीत होती बैलाला.
बरं, हां,
बैलाचा आता काय आजारी जरा थोडा होता बैल, बैल जरा शेतीत भरला होता.
बरं, समजा बैलांना आज सांगून दिलं त्याची ताकद.
ताकद सांगून दिली.
बरं, आणि
महत्वाचं सांगायचं म्हणजे तुम्हाला ह्या बैलाचं आता वय झालं तुम्हाला सांगतो, जवळपास 5 वर्ष झालं बैल एक नंबरात पळतोय.
हां, बरं,
5 वर्ष पहिल्यांदा बीड जिल्ह्यात जेव्हा बैलगाडा शर्यत सुरू झाली त्यावेळेपासून बैल पळतो.
हां, बरं. सुरुवातीला बीड जिल्ह्यात म्हणजे नेमकं शर्यत कुठं झाली?
हा, शर्यत हदगावलाच झाली सुरुवातीला.
हातगावला. म्हणजे सुरुवातीच्याच बीड जिल्ह्यातल्या सुरुवातीच्या शर्यतीत समजा फायनलला राहिला.
सुरुवातीत केली आणि हा वस्ताद म्हणून त्याची ओळख आहे.
बीड जिल्ह्याचा वस्ताद म्हणून ओळखलं तरी काय हेडमास्टर आहे बीड जिल्ह्याचा.
संबोधलं जातं बैलाला.
बरं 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 बरं, तरी आता आपल्या समजा वरच्या भागातले नियोजन आणि खालच्या भागातलं नियोजन समजा काय वाटतं त्याच्याबद्दल तुम्हाला? आदत आणि ओपन अलग अलग घ्या म्हणते मैदान, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
सर सर.
नमस्कार, मी बीड जिल्ह्याचा पदाधिकारी आहे. आता आपल्या इकडच्या बीड जिल्ह्याच्या भागात जर विचार केला तर आपल्याकडे गाड्या जुळत नाही. सगळ्यात महत्त्वाची अडचण असते आयोजकांना पैशांची पण सगळ्यात मोठी गरज असते.
हो, हो.
मग गाड्या न जुळत असल्यामुळे आम्हाला पदाधिकारी म्हणून सगळ्या बैलगाड्या मालकांचा विचार घेऊन आपल्याला आदत आणि ओपन मैदान एकत्र घ्यायचं की नाही आम्ही 8 दिवसामध्ये ठरवून जाहीर करू की मैदान आदत आणि ओपन एकत्र घ्यायचं की नको घ्यायचं, कारण आपल्याकडे गाड्या जुळत नाहीत.
बैल खाली घ्या ना 2 मिनिटं मुलाखत बैल खाली घ्या. हे इथं लालाची मुलाखत घेतो आलो तिकडे बैल खाली घ्या 2 मिनिटं.
जर ओपनचं मैदान घ्यायचं म्हणलं तर आदत वासरांना कोणी पैरे देणार नाही, मग आदत वासरं आपली उजेडात येणं मुश्किल आहे.
नाही शुक्लेश यायला लागला तिथे अडचण त्याला बैल खाली
हो.
म्हणून सगळ्याच गोष्टींचा बाबींचा विचार करून बीड जिल्हा जे पदाधिकारी आहेत सगळ्यांची बैठक घेऊन नियोजन करू पुढचं.
ओके. तरी काय वाटतं तुम्हाला नेमकं, जर आपण जर आदतच जर असं आपण मैदान केलं तर काय काय होईल असं वाटतं तुम्हाला?
नुसतं आदतचं जर मैदान केलं तर आयोजकांवर मोठा खर्चाचा भार येतो.
हो.
एकतर आपल्याकडे बाहेरून कोणी बक्षिसं देत नाहीत, हे सगळंच माहिती आहे आपल्याला. आपल्या इकडचा भाग हा ड्राय एरिया असल्यामुळे बागायती एरिया नाही आणि ह्या भागात गाड्या नाही.
आणि जास्त भागात गाडी बी नाही.
तर मग आदत जर वासराचं नियोजन केलं तर 25 आणि 30 गाड्यामध्ये आपण फायनल किंवा गट घेऊ शकत नाही.
आणि इथं कोण नेते फिते घेत नाहीत मैदान शक्यतो
आणि इकडचे नेते तुम्हाला माहिती आहे, कुठल्याही नेता आपल्याला कुठल्याही प्रकारचं हातभार लावत नाही, संघटनेला नाही किंवा आयोजकांना नाही.
शेतकरीच घेतात मैदान.
हो.
जे आहे तो शेतकरी किंवा जे बैलगाडा मालक आहेत त्यांच्या जीवावरच मैदान होतात.
बरं, चालते मग. समजा नियम लवकरच लागू करणार आहेत.
हो, लवकरच लागू करू.
आता ते नियम जर लागू झाले तर समजा वरच्या भागातल्या नियोजनासारखेच राहतील का अलग राहतील?
नाही, आता कसं आहे की अखिल भारतीय महाराष्ट्राची जी संघटना आहे त्यांनी आपल्याला 2 मैदान एकत्र घेऊ नका म्हणून सांगितले, परंतु आता आपल्याला त्यांच्या नियमानुसार जर चालायचं म्हणलं तर आपल्या बीड जिल्ह्यातले बैल आणखी खूप मागे राहतील. आपल्याला त्यांच्याबरोबर जायला कमीत कमी 10 वर्ष तरी लागतील जर आपण आदत आणि ओपन हे वेगवेगळे मैदान घेतले तर.
हो.
आज तुम्ही बघितलंय की आपल्याकरता जो नंद्या म्हणून आहे त्याची 7 लाखाला मागणी झाली. जर आपण हे मैदान एकत्र नसते घेतले तर कदाचित नंद्याला आज पैरे दिले नसते, कोणी ओपनचं मैदान ठेवले असते तर.
हो. चला तर मग लवकरच तुम्ही समजा नियम लागू करणार आहेत.
लवकरच आपण नियम लागू करू आणि पुढे जाहीर करू. आपला ग्रुपवर बीड जिल्हा संघटनेचा जो ग्रुप आहे त्याच्यावरती जाहीर करण्यात येईल.
बरं,
हॅलो
द्या त्यांच्याकडे.
बोला
लालाच्या बैलाची मुलाखत घेतो.
काय तरी विचारा.
बरं, यानंतर आता गाडी म्हणजे हीच टप्प्यात पळणार आहे का समजा पायरा चेंज होणार आहे?
पहिरा आता मैदान बघून होईल नियोजन,
मैदानाचं नियोजन बघून.
बरं.
रान बघून पल्ला बघून.
आदतच्या म्हणजे मैदानात कधी बैल पळालेला का नाही?
आदतला जास्त नाही बैल पळत, कारण बैलाला लय जबरदस्त आहे.
बरं.
शक्यतो वासरू टिकतच नाही शेजारचं.
बरं. तळाला कसा आहे बैल?
हा तळा लय म्हणजे लय निघून जातो रान सुट्टी मी 2 वर्ष झालं बैल सोडतो.
तळाला बैल म्हणजे सुट्टी तुम्हीच करता ना? म्हणजे बरं. किती किती वर्ष झालं?
2 वर्ष झालं.
बरं. तुमचं गाव?
या बैलामुळेच आपण मी बार्शीच आहे, या बैलामुळेच मी म्हणजे चांगलं नाव चर्चेला आलो बैल सोडायला.
बरं. बरं.
सगळ्यात आधीपासून हे बैल सोडत होतो आणि या बैलामुळेच आपलं नाव झालं.
बरं. तुमचं गाव बार्शी, म्हणजे सुरुवातीला बार्शीहून तुम्ही फक्त ह्या बैलासाठी चालले.
बार्शी एक बैल सोडा फक्त बार्शी येत होतो.
बरं, चालतं. शुभेच्छा तुम्हाला दुसऱ्या मैदानासाठी. आणखीन असाच बैल गुलालात राहील.
चालतं, धन्यवाद धन्यवाद.
ओके.